नमस्कार, माझं नाव Swaranjali pravin Holkar. मी ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी या शाळेत शिकते. मी आता सहावीमध्ये आहे. आज मी तुम्हाला प्रभा रुबैकर मले बाजार जायचे बाई या एका छोट्याशा नाटकाचा भाग वाचून दाखवणार आहे. आठवड्याच्या बाजारात जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसली. ते पाहतात. सर्व तिच्याजवळ येतात व त्याच्यात हा संवाद सुरू होतो. मले बाजारात जायचे नाही, मले बाजारात जायचे नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई? नग बाई, नग बाई, नग बाई. का बरं जायचे नाही? कारण ते सांगशील की नाही? अव बाजारात जायचं, कशा कशाची खरेदी करायची? कशा कशाची, कशा कशाची? अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला? मग ते समद घेऊन ये की, त्यात काय अवघड? अरे आणू कशा, ठेवू कशात? आता तर समद्या वस्तू कॅरी बॅगमध्ये देतात की. अव तोच तर मोठा घोटाळा आहे. कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं. त्या समद्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, समद्या नाला तुडुंब भरतो आणि सांडपाणी येतं रस्त्यावर. काय सांगतात काय बाई? मग ध्यान ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मला बाजारात जायचे नाही, मला बाजारात जायचे नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई? अव माझी हरणी दुधाची म्हैस, आता तिले काय झालं? अव माझी हरणी मला सोडून गेली. कुठं? जंगलात की अरण्यात? नाही वो, ती मरून गेली. कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी? ते तर म्या सांगते. ध्यान येत ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकच्या कॅराबॅगा तिनं चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, तिचं मरण ओढवलं, तिचं बिचारं रेडकू रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते, काय म्हणते, मला बाजाराला जायचे नाही, मला बाजाराला जायचे नाही. अव सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली का नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही. काय रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलं तरी काय? त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर काय झालं? समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. तिच्यासाठी डोलातून वाहतात अस्व.
अरे फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विखरणातून जलचर सुधीक नाही वाचलं. ध्यानात येऊ येतंय का नाही? एवढंच नाही, आणखी आखरीत घडले की काय? प्लॅस्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवूया केलाय वायदा. खरंच की काय? आपण आणि पोरं बाळं खाणार काय? आपली काळीमाय ओसाड होत आहे. कशी काय कशी काय? जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीवर कणस? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचे नाही, मला बाजाराला जायचे नाही. यापेक्षा मी सांगतोय तसं कर, समजा लोकांना उपदेश कर. त्यो व काय? वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधराची. आता तरी बाजार जाशील की नाही? वय वय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजार जायचे हाय, मले बाजाराला जायचे हाय. चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कापडाचाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते, वसुंधरा, कापड कागदच वापरा. धन्यवाद.